हॅलो फ्रेंड्स, आत्ता सध्या आहे तो संक्रांतीचा पर्व चालू आहे आणि ज्या ज्या मुलींचे नवीन लग्न झालेले असतात, म्हणजे ह्या वर्षभरात ज्यांचे ज्यांचे लग्न झालेले असतात आणि ज्यांची पहिलीच संक्रांत असते त्यांच्याकडे म्हणजे त्या नवरीला सासरी आणि माहेरी दोन्हीकडून दोन्हीकडून ववसा द्यायची पद्धत आहे. तर ती पद्धत काय आहे, आम्ही नगर साईडचे आहे तर आमच्या साईडला कशी पद्धत आहे ती आज मी थोडक्यात तुम्हाला दाखवते. तर सगळ्यात आधी माझ्या म्हणजे माझी भाऊजाईचा व्यवसाय आहे आहे हा, तर त्यासाठी माझ तिच्या सासरी क सासरकडून म्हणजेच माझ्या माहेरकडून सगळा शे म्हणजे ओ ओला सुखा जे काही सामान असतं ते दिलं होतं आणि त्याच्यातून त्यांनी सगळं जे काही बनवलेलं आहे ना ते काय काय बनवलेलं आहे आणि वंशात काय काय दिलेलं आहे ते मी तुम्हाला इथं दाखवणार आहे. तर आमच्या घरून काय काय तिला दिलं होतं याचा व्हिडिओ मी ऑलरेडी पहिल्यांदाच टाकलेला आहे, तर तो तुम्ही प्लीज बघा. आता इथं सगळ्यात पहिलं यांनी एक्कावन्न पोळ्या करून दिलेल्या आहेत आणि पोळ्या म्हणजे तशा एकशे एक दिल्या जातात, दीडशे दिल्या जातात, जितके माणसं असतील तितके. परंतु आता हे सगळे शहरात राहतात आणि एवढ्या करून ती ते कुणाला वाटणार म्हणून एक्कावन्न पोळ्या मम्मीनी सांगितल्या होत्या, तेवढ्या त्यांनी दिलेल्या आहेत. तर ही माझी आई आहे आणि तीच सगळा म्हणजे माझ्या मामाचीच मुलगी आम्ही केली आहे आणि तीच इथं सगळं व्यवस्थित करतीये. तर हे पहा, इथं त्यांनी शंकरपाळ्यांचं एक टोकरी दिलेली आहे, लाडू दिलेले आहेत, बेसनाचे लाडू दिले आहेत, करंजी दिलेली आहे, तिखट शेव दिलेली आहे. त्यानंतर पुन्हा लाडू दोन प्रकारचे आहेत, एक तिळा तिळाचा आणि शेंगदाण्याचा लाडू आहे, एक बेसनाचा लाडू आहे, शंकरपाळी, करंजी, तिखट शेव, चकली हे साहित्य त्यांनी दिलंय. त्याच्यासोबत हे बघा इथं दिसतंय बघा सगळं. तर हे अशा पद्धतीनं त्यांनी सगळं दिलेलं आहे, सगळं छान बनवून दिलेलं आहे गोडधोड. त्यानंतर आमच्या घरी जेवढ्या लेडीज आहेत त्यांना पीस दिलेले आहेत, साड्या दिलेल्या आहेत आणि सगळं एकदम व्यवस्थित छान असा त्यांनी ववसा दिलेला आहे. तर एक माझ्या मम्मीला साडी आहे यातली, दोन चुलत्या आहेत मला, त्या दोघींना आणि एक आजी आहे तर त्यांना आहे. तर हे पहा इथं चार साड्या दिलेल्या आहेत कारण चार बायका आहेत. तर इथं सगळं व्यवस्थित ॲक्च्युली व्हिडिओ काढायचा होता म्हणून एवढं छान त्यांनी ठेवलेलं आहे. त्यानंतर हळदी कुंकू ह्या सगळ्यांना लावून आता हे सगळे गाडीमध्ये हा ववसा ठेवतील. त्यानंतर हा ववसा माझ्या माहेरी म्हणजेच नवरीच्या सासरी जाणार आणि तिथं गेल्यावर मग पुन्हा गल्लीतल्या किंवा म्हणजे नाही का बिल्डिंगमधल्या बायका बोलवून तो ववसा सोडवला जाणार. तर अशा पद्धतीने आमच्या साईडला पद्धत आहे, अशा पद्धतीनं सगळं गोडधोड करून द्यायचं असतं आणि याच्यासाठीचं जे जे सामान लागतं ते नवरी क नवरीच्या सासरकडच्यांनी म्हणजेच नवरदेवाकडच्यांनी अगोदर भोगीच्या अगोदर दोन तीन दिवस अगोदर ते पाठवायचं असतं. नवरी एक दोन दिवस अगोदर जाते हे सगळं सामान घेऊन. त्यानंतर भोगीच्या दिवशी भोगीची भाजी केली जाते. भोगीच्या भाजीसाठीचं जेवढं सामान असतं ते सगळं आम्ही दिलं होतं.
आणि आता हे बघा, हे आळूचे पानं वगैरे मामाच्या घरी शेती आहे म्हणून त्यांनी दिलेलं आहे आणि ते तिथे ठेवलं आहे. <clears throat> आमटीचा डब्बा पण भरून दिलेला आहे, कारण पुरणपोळ्या दिल्यात मग ऑब्व्हियसली आमटी भात लागणार, तर तो त्यांनी करून दिलेला आहे सगळं. फक्त तिथं जायचं आता आणि जेवायचं. तर ही आमची नवरी मुलगी आहे, तर ही तिची आई आहे. तर त्या माझ्या मामी तिची ओटी भरत आहेत, तिची ओटी भरणार, सगळं ओटीतलं साहित्य तिला देणार. आणि मग म्हणजे आमच्या इकडं अशी पद्धत आहे की नवरी नवीन जोपर्यंत आहे म्हणजे पाच सहा वेळेस तिचं येणं जाणं जोपर्यंत होत नाही दरवेळी तिची ओटी भरून दिली जाते आणि ती ओटी तिच्यासोबत तिच्या सासरी आणली जाते. याचं म्हणजे काय कारण आहे मला माहिती नाही, परंतु त्या मुलीची ओटी म्हणजे असं तिला मुलं बाळं व्हावीत या असं काही कारण असावं असं मला वाटतं. तर हे पहा, आता इथं सगळ्याजणी नाव घेतील, ह्या तिच्या काही चुलत्या आहेत, तिची मम्मी आहे. तर आता बघू त्यांनी काय काय नावं घेतलेत हे आपण ऐकू. आणि तुम्हाला कुणाचं नाव घेतलेलं आवडलं हे खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही कमेंट करत नाहीत बरं का.
देवाच्या पिंडीला बेलवाते नाव पंडितरावांचं नाव घेते सर्वांच्या
राम बसले राज्यावर सीता बसली अंगावर संतोषरावाचं नाव घेते तेज माझ्या कुंकू. सासू माझी मायाळू दीर माझा हौशी मधुकरांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
काहीतरी
बागेत पोपट आले गमतीला नारायणरावाचे नाव घेते सवासणीच्या पंक्तीला. मधल्या घर मधल्या घरात खाट खाटावर उशी उशीवर बशी बशीत कप कपात गुलबासाची काडी मुंबईला घेतली साडी पुण्यात मोडली घडी आळंदीला केलं ठास ठुस राजेंद्र रावांचं नाव घेते कृष्णदेवराय हस.
यमुनेच्या काठी श्रीकृष्ण वाजवतो बासरी, सुनील रावांच्या सहवासात सुखी आहे सासरी.
ताटात सोन्याचा चमचा, संकेतरावांचं नाव घेते आशीर्वाद द्या तुमचा.
छान घेतलं.
नाव
नाव घेऊन उचलावं लागत.
उचललं ना, नाव घेतलं.
असं नाही होय.
बस आता ठेवा सगळ्यात.
तर बघा इथं सगळ्यांनी नावं घेतलेत आणि आता हा ववसा चाललाय गाडीत ठेवून, हा आता जाणार तिच्या सासरी म्हणजेच माझ्या माहेरी. तर तुम्हाला कुणाचं नाव आवडलं हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तिकडं गेल्यानंतर ववसा सोडतानाचा व्हिडिओ तुम्हाला पाहिजे आहे का तो पण मला कमेंट करून सांगा, म्हणजे तसं मी अपलोड करणारच आहे, तो पण व्हिडिओ तुम्ही नक्की बघायचा आहे. तर हे पहा, अशा पद्धतीनं आमच्या नगर साईडला नवरीचा ववसा दिला जातो. आजकाल खूप वेगवेगळ्या पद्धती आहेत, वेगवेगळ्या पद्धतीनं केला जातो. ही माझी आजी आहे. तर आमच्या इकडे एक साधारण गावाकडे अशाच पद्धतीनं दिला जातो. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा, लाईक करा, तुम्ही व्हिडिओ लाईक करत नाही, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. नवीन चॅनल आहे, तुमच्या सपोर्टने माझा चॅनल ग्रो होईल. तर बाय.